नमस्कार मित्रांनो, हरियाणातील विधानसभा निवडणुकीचं वातावरण आता तापलंय. 5 ऑक्टोबरला होणाऱ्या निवडणुकीसाठी सर्व पक्षांचे उमेदवार जाहीर होत आहे. जिंद जिल्ह्यातील जुलाना मतदारसंघ विशेष चर्चेत आहे. या ठिकाणी काँग्रेसनं प्रसिद्ध कुस्तीपटू विनेश फोगाट हिला उमेदवारी दिली आहे. भाजपनं योगेश बैरागी यांच्यावर विश्वास दाखवलाय. कोण आहेत हे उमेदवार आणि काय आहे त्यांच्या योजना, चला जाणून घेऊयात. ऑलिम्पिकमध्ये दमदार कामगिरी करणारी विनेश फोगट आता राजकारणाच्या आखाड्यात उतरली आहे. काँग्रेसनं तिला जिंद जिल्ह्यातील जुलाना विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. विनेशनं यापूर्वी कुस्तीच्या मैदानात भारतासाठी अभिमानास्पद विजय मिळवलाय. मात्र यावेळी तिची चुरस थोडी वेगळी म्हणजेच राजकीय आहे. भाजपने 35 वर्षीय कॅप्टन योगेश बैरागी यांना जुलाना मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. योगेश बैरागी यांनी एअर इंडियाच्या सिनियर कॅप्टन पदाचा राजीनामा देऊन राजकारणात प्रवेश केलाय. ते हरियाणा भाजपच्या युवा मोर्चाचे उपाध्यक्ष असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपले आदर्श मानतात. योगेश बैरागी यांनी उमेदवारी मिळवल्यानंतर मतदारांना विनंती केली आहे, मला सेवेची संधी द्या, मी जुलाना मतदारसंघात विकास आणि बंधुभावाच्या क्रांतीचा आदर्श ठेवण्याचं आश्वासन देत आहे. ते म्हणाले, जुलानामध्ये माझा विकास आणि बंधुभावाचा आदर्श राहील. योगेश बैरागी यांनी काँग्रेसच्या विनेश फोगाट हिच्याबद्दल आदर व्यक्त केलाय. ती आमच्या बहिणीसारखी आहे, तिने देशाचा गौरव वाढवलाय. मात्र आता ती काँग्रेसची उमेदवार आहे आणि माझं कर्तव्य पक्षाला विजय मिळवून देण्याचं आहे. एकूणच काय तर आता जुलाना मतदारसंघात ही लढत आणखीनच रंगणार आहे. एका बाजूला कुस्तीपटू विनेश फोगाट असून दुसऱ्या बाजूला भाजपचे कॅप्टन योगेश बैरागी आहेत. या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे 5 ऑक्टोबर नंतरच कळेल. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे, जुलाना मतदारसंघातील मतदारांसाठी हा निवडणुकीचा काळ खूप महत्त्वाचा असणार आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा आपलं आवडतं चॅनल वन इंडिया.